नमस्कार, अपर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गार्लिक ब्रेड दाखवणार आहे. भरपूर जणांचे मला कॉमेंट्स आल्या होत्या आणि फोनही आले होते की ताई तुम्ही गार्लिक ब्रेड कसा करायचा तो दाखवा. तर आता हा ब्रेड आहे, हे बटर आहे, चीज आहे, ऑरेगनो आहे, चिली फ्लेक्स, लसूण किसून घेतलेला 8-10 पाकळ्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर. आपण बटर घेतलेलं आहे, हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, ही लसूण घालायची आहे. या 8-10 पाकळ्या लसूण किसून घातलेल्या आहे आणि हे सर्व छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडे ऑरेगनो घालायचं आहे बघा, चिली फ्लेक्स, हे आता आपण चांगलं फेटायचं आहे. आता आपण हे ब्रेड आहेत ना, ह्या ब्रेड आधी पहिल्यांदा थोडेसे बटर टाकून शेकून घेऊ खालची साईड. आता आपलं हे मिश्रण याला असं लावायचं आहे. यात आपण 2-3 तयार करून घेऊ.
याच्यावर आपल्याला पाहिजे तर पुन्हा चिली फ्लेक्स, थोडं ऑरिगॅनो आणि चीज किसून घालायचं आहे. हे आता आपण तव्यावर ठेवून चांगलं शेकून घ्यायचं आहे. 5 मिनिटं तरी लागतील बारीक गॅसवर. आपला गार्लिक ब्रेड तयार. हा बघा, आतून एकदम पाठीमागून एकदम छान खरपूस भाजलेला आहे आणि एकदम क्रिस्पी पण झालेला आहे. हा बघा, ब्रेड आपण नक्की करून बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.